बाजारात सध्या टोमॅटो आणि भाज्यांचे दर वाढल्यानंतर लसणाच्या दरात देखील वाढ झाली आहे. बाजारात लसणाचे दर हे चारशे पार झाले आहेत. त्यामुळे गृहिणींचे बजेट कोलमडत आहे. नवी मुंबईतील बाजारामध्ये चारशे ऐंशी रुपये किलोने लसूण विकला जात आहे. त्यामुळे ग्राहकांनी देखील पाठ फिरवली आहे. याचा फटका मात्र व्यापाऱ्यांना बसत आहे. खराब हवामानामुळे लसणाचे पीक खराब झाले आहे. त्यामुळे आवक ही कमी सुरू आहे. मात्र रोजच्या जीवनामध्ये लसूण महत्त्वाचा घटक मानला जातो. गृहिणी देखील खरेदीसाठी येतात, मात्र लसणाचे भाव बघून पाठ फिरवतात. यापुढेही लसणाचे दर असेच राहिले तर खायचं काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे.
लसणाचे भाव खूपच महाग झालेत. एवढे दोनशे ऐंशी रु चारशे ऐंशी रुपये बाजार आहेत लसणाला. सामान्य लोकांना परवडत नाही खायला. अर् अर्धा पाव लसूण घेतला तर तीनच कांड्या बसतात. कसा महिना वाढवणार? सरकारने काहीतरी त्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे ना, काहीतरी डिसिजन घेतलं पाहिजे का सामान्य लोक कसं महिनाभर एवढा लसूण पाव अर्धा पाव पुरवणार? एवढे महागाई वाढवून ठेवली सगळी, काय करणार? आशा डोंगरे.
घेऊ वाटत नाही, एवढा महाग झालाय लसूण, पण काय पर्याय नाही ना, घ्यावा तर लागतोच ना. स्वस्त असेल तर एक दीड किलो, आता महाग झाले तर पाव किलोच घेतो, तोच पुरून पुरून वापरायचा. गृहिणी म्हणून सरकारला एवढं सांगेल की एवढा महाग करू नका, जरा स्वस्त करा. आम्हाला गरिबांना काय परवडणार आहे ना घ्यायला. पगार पण नाही एवढे आम्हाला येत, आम्ही माथाडीमध्येच आहे मार्केटला, नाही परवडत घ्यायला. माझं नाव मीना विलास पवळे.
लसणाचा भाव चारशे ऐंशी रुपये. लोक नाराज आहेत. अर्धा किलो घे, पाव किलो घ्यायचा आपला, सॉरी, अर्धा किलो घ्यायचा तिथं पाव किलो घेतात, पाव किलो घ्यायचा तिथं अर्धा पाव घेतात. लोकांना नाही सध्या परवडत लसणाचा भाव. या लसणाचा भाव सरा सरासरी कमीत कमी अं, शंभर रुपये असला तर ठीक आहे बाबा. एवढा भाव आहे त्यामुळे लोक नाही नाराज आहेत. व्यवसाय आमचा कसा चालणार आहे एवढ्या भा लसणाचा भाव असल्यामुळे? व्यवसाय आमचा असाच आहे, मंद चाललाय. गिरायक काय घेतात? अर्धा पाव घेतात, ते काय परवडतंय काय माहिती आता कमी होतात का वाढतायत ते पण नाही काय सांगू शकणार. सध्या तर वाढतच चाललेत भाव. सध्या तर असं वाटतं थोडाफार कमीच करावा म्हणल्यानंतर थोडा गिरायकांना पण परवडल, आम्हाला पण परवडल घेताना. लक्ष्मी.